अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची खरी भक्ती करून जो कोणी भक्त हा एकच नियम पाळतो ना, त्याला स्वामींचा अनुभव 100% येतो म्हणजे येतोच. बघा, आता तो नियम कोणता आहे, त्याआधीसुद्धा स्वामींची खरी भक्ती म्हणजे काय. आता बऱ्याच जणांना ना स्वामींची खरी भक्ती म्हणजे नेमकी काय हेच माहीत नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की स्वामींची भक्ती करणं म्हणजे स्वामींचे पारायणे करणं, त्यांची तासनतास बसून सेवा करणं, याला स्वामींची खरी भक्ती म्हणतात का? म्हणजे बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे की स्वामींची खरी भक्ती करायची म्हणजे तासनतास बसून स्वामी सेवा करणं किंवा स्वामींची पारायणे करणं, 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायणे करणं म्हणजे ही स्वामींची खरी भक्ती आणि स्वामी आपल्याला प्रसन्न होतात. बघा, स्वामी आपली सेवा वाया जाऊ देत नाहीत, ती गोष्ट वेगळी आहे, पण स्वामींची खरी भक्ती म्हणजे नेमकी काय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासोबतच तुम्हाला हा एक नियम जो भक्त पाळतो ना, त्यांनी स्वामींची सेवा जरी नाही केली, कोणतीही सेवा करू नका, तरीसुद्धा स्वामी त्याच्यासोबत असतातच. त्याला 100% स्वामींचे अनुभव येतात म्हणजे येतातच. आता आधी आपण बघूया स्वामींची खरी भक्ती म्हणजे नेमकी काय. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. आपल्या म्हणजे आई वडील असतात, आई वडिलांचं जेवढं प्रेम आपल्या मुलांवर असतं, आता बघा तुम्हालाही लहान लहान मुलं असतील तर तुमच्यावरून तुम्ही विचार करा की आपल्या मुलाला थोडंसं जरी लागलं तरी आपल्या काळजाचं पाणी पाणी होतं. म्हणजे एवढं प्रेम आपण आपल्या मुलांवर करत असतो. आपलं पूर्ण आयुष्य म्हणजे आपले मुलं असतात. म्हणजे हे असतं खरं प्रेम. आई वडील जे मुलांवर करतात ना, त्याला खरं प्रेम म्हणतात. आणि तेच खरं प्रेम आपण स्वामींवर करतो का, म्हणजे तेच प्रेम आपण स्वामींवर करतो का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी आपल्या मनाला विचारला पाहिजे. म्हणजे तेच खरं प्रेम आपण आपल्या स्वामींवर करतो का? जसं की बघा, काही काही भक्त इतके निरागस आहेत ना, तुम्हाला खरंच सांगते की निरागसता आहे त्यांच्यामध्ये की स्वामींची मूर्ती फोटो आता आपल्या प्रत्येक स्वामी भक्तांकडे असतोच, आणि थोडंसं जरी त्यांच्याकडनं स्वामींच्या मूर्तीला थोडा जरी धक्का लागला किंवा स्वामींचा फोटोला धक्का लागला थोडा जरी, म्हणजे त्यांना असं वाटलं की स्वामींना लागलं आहे, तर त्यांना त्यांच्या पण काळजाचं पाणी होतं. जसं आपल्या मुलांना लागल्यावर आपल्याला होतं तसं त्यांना असं वाटतं की स्वामींना खरंच लागलं असेल, थोडं जरी त्यांना धक्का लागला स्वामींच्या मूर्तीला किंवा काही लागलं तर त्यांच्या काळजाचं पाणी पाणी होतं. म्हणजे ही निरागस भक्ती असते की आपल्या स्वामींनासुद्धा लागलं असेल, हा जो भाव आहे ना, ही जी निरागसता आहे ती आपल्या भक्तीमध्ये असली पाहिजे. म्हणजे खरंच असे पण भक्त आहेत आणि काही काही जणांना खरंच खरी भक्ती म्हणजे नेमकी काय हेच कळलेलं नाही आहे. कारण की बघा, तुम्ही आधी खरी भक्ती समजून घ्या. सेवा करणं ही दूरची गोष्ट आहे, पण आधी स्वामींची खरी भक्ती करायला शिका. तुम्ही स्वामींची खरी भक्ती करून हा एकच नियम जरी पाळला ना तरी स्वामी तुमच्या कायम सोबत असतात, लक्षात ठेवा. त्यासोबतच स्वामी तुमच्या प्रत्येक संकटात तुमच्या सोबत असतात. तुम्हाला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, जे प्रेम आई वडील आपल्या मुलांवर करतात तेच प्रेम आपण आपल्या स्वामींवर करत आहोत का, हे आपण आपल्या मनाला विचारायचं आणि त्यावरून तुम्हाला समजेल की तुम्ही खरंच स्वामींची खरी भक्ती करतात का. आता स्वामींची खरी भक्ती ही आपल्या हृदयापासून निघली पाहिजे, आतून निघली पाहिजे. मी तुम्हाला नेहमी सांगते, स्वामींना आतून जोडले जा, हृदयापासून स्वामींशी कनेक्ट व्हा, स्वामींशी संवाद साधा. जरी तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत नाही, स्वामींची सेवा करायला तुम्हाला वेळ मिळत नाही ना, काहीच हरकत नाही. तुम्ही कुठे चालत फिरत आहात आणि अचानक तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, संकट दिसलं, तर तुमच्या तोंडामध्ये लगेच आलं पाहिजे की स्वामी, किंवा तुम्ही चालता चालता सुद्धा तुमच्या मनातल्या मनात स्वामींशी संवाद साधू शकता की स्वामी माझ्यावर आता हे संकट आहे, मला हा प्रॉब्लेम आहे, ही अडचण आहे, स्वामी मी यातून कसा बाहेर पडू, तुम्हीच मला काहीतरी मार्ग दाखवा. हा जो संवाद आहे ना तो आपला म्हणजे स्वामींसमोर बसूनच नाही तर तुम्ही रस्त्याने चालता फिरता जरी तुम्ही एकटे आहात आणि तुम्ही तुमच्या मनातल्या मनात जरी स्वामींशी संवाद साधला ना तरी ती असते म्हणजे स्वामींची खरी भक्ती. स्वामी आपल्या क्षणोक्षणी आठवले पाहिजे. जरी आपण त्यांची कोणतीही सेवा, कोणतीही पारायणे करत नाही तरी पण स्वामी आपल्याला क्षणाक्षणाला आठवले पाहिजे. जरी सुखाचे दिवस असले तरीसुद्धा स्वामी आपल्याला आठवले पाहिजे. आपल्या आयुष्यात जर एखादा सुखाचा क्षण आला ना तेव्हासुद्धा आपल्याला स्वामी आठवले पाहिजे की हे सुखाचे क्षण फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे माझ्या आयुष्यात आलेले आहेत. आणि दुःख आलं तर आपल्याला स्वामी आठवतातच, त्याला आपल्याला आठवायची गरज पडत नाही. पण सुख आलं तेव्हासुद्धा आपल्याला स्वामी आठवले पाहिजेत की स्वामींच्या कृपेमुळे मी आज हे सुखाचे क्षण जगू शकत आहे. ही असते स्वामींबद्दल खरी भक्ती, याला खरी भक्ती म्हणतात. आणि सेवा करणं हे काय आहे, सेवा का करतो आपण? आपल्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठी. स्वामींनी तो आपल्याला मार्ग दिलेला आहे की आपल्या सांसारिक अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे.
म्हणून आपण सेवा करतो. स्वामींचे खूप पारायणे करणं, तासनतास बसून स्वामी सेवा करणं म्हणजे स्वामींची खरी भक्ती होत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही नका तासनतास बसून पारायणे करू, कोणतीही सेवा करू, पण तुम्ही मनापासून स्वामींची भक्ती करून फक्त हा एकच नियम तुम्हाला पाळायचा आहे. तो जरी तुम्ही पाळला तर मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला 100% स्वामींचा अनुभव येतो, स्वामींची प्रचिती येते म्हणजे येतेच. आता स्वामींची खरी भक्ती आपण तर बघितली, आता तो नियम कोणता आहे ते आपण बघूया. तो नियम म्हणजे स्वामींची खरी भक्ती करून तुम्हाला तुमचे कर्म चांगले ठेवायचे आहेत. आता कर्म चांगले ठेवायचे आहेत म्हणजे आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही राग, द्वेष तुम्हाला ठेवायचा नाही. बघा, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये अशी एक व्यक्ती असते की जी खूप डोकं लावत असते, जी फक्त आणि फक्त नकारात्मक विचार करते आणि तिच्यामुळे सगळ्या कुटुंबामध्ये वाद होत असतात, जिच्यामुळे सगळ्यांची मनस्थिती बिघडत असते. अशी एकतरी व्यक्ती प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये असते. भले आपल्या कुटुंबात नसेल पण आपल्या शेजारी, आपल्या अवतीभोवती, बाहेरच्या जगात कुठे ना कुठे आपल्या आयुष्यात अशी एक व्यक्ती असते की जिच्यामुळे आपल्याला खूप मनस्ताप सहन करावा लागतो आणि तिच्याबद्दल आपसुकच काय होतं की आपल्या मनामध्ये राग असतो, द्वेष असतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही जर खरंच स्वामी भक्त असाल तर तुम्हाला कोणत्याही व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये राग द्वेष ठेवायचा नाही. हो, मला मान्य आहे की ती तुम्हाला खूप त्रास देत आहे, तुम्हाला ती द्वेष करण्यासाठी भाग पाडत आहे, ही गोष्ट खरी आहे. पण लक्षात घ्या, अशा वेळेस आहे ना तुम्ही खूप संयमी राहा. तुम्ही सगळं काही स्वामींवर सोडून द्या, तुम्ही स्वतः शांत राहा आणि त्या व्यक्तीकडे सगळ्यात आधी तुम्ही तर दुर्लक्ष करा की ती व्यक्ती आहे की नाही हे सोडून द्यायचं, म्हणजे तिच्याकडे पूर्णपणे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. तिच्याबद्दल मनामध्ये कोणताही राग द्वेष ठेवायचा नाही, पण तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष तुम्हाला करायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्या मनामध्ये तिच्याबद्दल राग भरून ठेवून किंवा द्वेष आपल्या मनात ठेवून आपल्याला आपले कर्म वाईट करून घ्यायचे नाहीत, नाहीतर आपल्याला स्वामींची प्रसिद्धी कशी येणार? लक्षात घ्या, आपल्याला आपल्या मनामध्ये कोणत्याही व्यक्तीबद्दल, भले ती व्यक्ती कितीही वाईट असू द्या, पण तिच्याबद्दल जे काही तिचं काही करायचं आहे ना, तिला तिच्या कर्माचे फळ मिळणार आहेत, स्वामी ते देणार आहेतच, त्यात काही शंका नाही. म्हणून तिच्यामुळे आपण आपले कर्म वाईट नाही करून घ्यायचे, आपल्याला आपले कर्म स्वच्छ ठेवायचे आहेत, आपल्याला फक्त स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींची खरी भक्ती आपल्याला करायचं आहे, हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, आपल्या स्वामींना सुद्धा कधीही असं आवडणार नाही की कोणत्याही व्यक्तीबद्दल आपल्या मनामध्ये राग द्वेष ठेवून आपण स्वामींची कितीही सेवा केली ना तरी ती स्वामींना कधीच आवडणार नाही आणि तुम्हाला कधीच अनुभव येणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून समोरची व्यक्ती कितीही वाईट असू द्या, तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष तुम्ही करा आणि मग स्वामींची खरी भक्ती करा. भले तुम्ही स्वामींची सेवा कमी करा, पण स्वामींची भक्ती मनापासून तुम्ही करा आणि लक्षात ठेवा, अशा वेळेस तुम्हाला स्वामींचा अनुभव 100% येतोच. आणि लक्षात घ्या, स्वामी सेवेत आल्यावर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलं, स्वामी आपले प्रारब्ध उजळत असतात, आपले भोग कमी करत असतात आणि त्या स्वामी आपले भोग कमी करतात, पण आपण आपले कर्म वाईट करून घेऊन त्या भोगामध्ये आपल्याला भर घालायची नाही आहे. आपण स्वामी सेवेचा मार्ग निवडला आहे, स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवणार, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवणार, आपल्या आयुष्याचं सोनं नक्कीच स्वामी करणार, पण त्याआधी आपले भोग कमी करणार. मग स्वामी सेवेत आल्यावर आपल्याला आपले कर्मच आपण चांगले ठेवले ना, तर आपले जे प्रारब्धानुसार आपले जे काही भोग आहेत आपल्या कर्मानुसार, पूर्वजन्मीचे असो, आत्तापर्यंतचे स्वामी सेवेत येण्या अगोदरचे आपले जे काही कर्म असतील त्याचे काही भोग असतील, ते स्वामी आपले कमी करत असतात. पण स्वामी सेवेत आल्यावर आपल्याला आपले कर्म चांगले ठेवायचे आहे पहिल्या दिवसापासून, जेणेकरून त्या भोगामध्ये आपल्याला भर घालायची नाही आहे. स्वामी ते आपले कमी करत आहेत ना, तर आपल्यालासुद्धा आपले तिथून पुढे कर्म चांगले ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर स्वामींचा अनुभव येतो, स्वामींची प्रचिती येते. आता कर्म चांगले ठेवायचे म्हणजे तुम्हाला समजलं असेलच की नेमकी तुम्हाला काय करायचं आहे. दुसऱ्यांबद्दल नेहमी आदराची भावना ठेवा, दुसऱ्याला कधीही कमी लेखू नका की समोरची व्यक्ती अशी आहे तशी आहे, काही गरज नाही. तो त्याच्या ठिकाणी योग्य असतो, आपण आपल्या ठिकाणी योग्य असतो. त्यामुळे दुसऱ्यांना कधीही कमी लेखण्याची चूक करू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्यांचं कधी चांगलं झालं, कोणाबद्दलही तुम्हाला काही चांगलं कळलं, चांगली बातमी तुमच्या कानावर ऐकायला आली, तर तुम्हाला सुद्धा त्याबद्दल आनंद वाटला पाहिजे की बरं झालं, त्याचं चांगलं झालं, दुसऱ्यांचं सुद्धा चांगलं हो, ही भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. त्यांचं सुद्धा चांगलं व्हावं ही जेव्हा भावना आपल्या मनामध्ये असते तेव्हा सुद्धा स्वामी आपलं चांगलं करत असतात. म्हणून दुसऱ्यांचं चांगलं व्हावं यासाठी स्वामींकडे प्रार्थना करत जा. कधी कधी जर तुम्हाला संधी मिळाली तर अवश्य ही प्रार्थना करायला सोडू नका. स्वामींना अशी प्रार्थनासुद्धा करत जा. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलं की कोणाबद्दलही आपल्या मनामध्ये राग द्वेष ठेवू नका आणि स्वामींची भक्ती मनापासून करा. तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमत नाही ना, तुम्ही फक्त आणि फक्त स्वामींची खरी भक्ती करा आणि त्याचबरोबर हा एक नियम पाळा. तुम्हाला कधीच स्वामी आयुष्यात काहीच कमी पडू देणार नाही, क्षणोक्षणी तुमच्यासोबत असतीलच. तुम्हाला स्वामींची प्रचिती अनुभव नक्की येईल. स्वामी प्रत्येक संकटात तुमच्यासोबत असतील यात काही शंका नाही. अनुभव घेतला आहे म्हणून मला असं वाटलं की मी नेमकी काय करते, मला स्वामींचे अनुभव कसे येतात, मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून मी तुम्हाला ही माहिती आज शेअर केली आहे. नक्की तुम्हीसुद्धा या पद्धतीने स्वामींची खरी भक्ती करून बघा आणि स्वामींचा अनुभव घेऊन बघा. 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की तुम्हाला स्वामींचा अनुभव येणार म्हणजे येणारच, लक्षात घ्या. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.